आज जे ह्या 2 एकर सोयाबीनला माझा पूर्ण 60,000 रुपये खर्च झालेला आहे. हात जोडून विनंती आहे सरकार माबापला, त्यांनी शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं. मला 2 मुली आहेत, त्या 2 मुलीच्या तोंडातला घास काढून ह्या मालाला लावलेला आहे, मी खर्च केलेला आहे. शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाहीये.
घाम गाळून लेकरा-बाळासारखा जीव लावून मोठ्या कष्टाने वाढवलेलं हे पीक पावसामुळं आडवं झालं. कपाशीला बोंड आली होती, सोयाबीन तुरीला शेंगा लागल्या होत्या. यातूनच शेतकऱ्याचा पुढचा वर्षभराचा प्रपंच चालणार होता. लेकरांचे शिक्षण, कपडे लत्ते अशा अनेक गोष्टींचं नियोजन शेतकऱ्याने याच पिकांच्या भरोशावर केलं होतं. पण त्याच बळीराजाचं हे पीक पाण्यात गुदमरून मेलंय आणि तो शेतकरी पिकांना कवटाळून पाण्यात रडतोय. पहा बीडच्या शेतकऱ्याची अतिवृष्टीमुळे काय अवस्था झाली.
नमस्कार, मी बेलगाव येथील शेतकरी आहे, अल्पभूधारक शेतकरी मी एक. जगन रामकिशन राऊत नाव माझं नाव आहे. बेलगावमध्ये गट नंबर 102 मध्ये माझी शेती आहे आणि ही शेती आहे जी, तर ही शेती मी दुसऱ्याची बटाईने ठोक्याने अशी केलेली आहे, घरची शेती कमी असल्यामुळं. तर आज पूर्ण परिसरामध्ये एवढा भयंकर पाऊस झालेला आहे. त्या पावसाने सोयाबीनची परिस्थिती बघा ही कशी झाली. ह्या सोयाबीनला कोंब आलेत. हे बघा ही सोयाबीन पाठीमागं बघा, पूर्ण सोयाबीनमध्ये पूर्ण तुरीमध्ये ह्या 2 एकरमध्ये एवढं पाणी साचलेलं आहे भयंकर की हे पाणी हे बघा एवढं एवढं काही राहिलेलं नाही या सोयाबीनमध्ये. आणि तुरीची त्याच तुरीची परिस्थिती तशीच व्हायला लागलेली आहे. जसं सोयाबीनचं झाड झालंय तसंच या तुरीची पण परिस्थिती तशीच आहे. सोयाबीनला आणि तुरीला अजिबात मुळी हा विषयच राहिलेला नाही आहे. पूर्ण सोयाबीन तूर वाळून गेलेली आहे. आज सरकारने शेतकऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे. असं हेच पीक म्हणून नाही आहे तूर आणि सोयाबीन, पूर्ण सोयाबीन तूर जे काय पिकं असतील तुम्हाला सांगतो सरकीची आज कापसाची अशी परिस्थिती झाली आहे. पूर्ण 10 10 10 20 20 दोड्या, एक तर माल कमी लागलेला आहे, 10 10 20 20 दोड्या आहेत सारख्याला, त्या दोड्या पूर्ण सडलेल्या आहेत, काळा पडलेल्या दोड्या. आता इथं कापूस माझा बाजूला प्लॉट आहे दाखवायला. एवढी भयानक परिस्थिती झाली आहे. सरकारने ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी केली पाहिजे. तुमचे जे लोक आहेत कर्मचारी त्यांना प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर पाठवा, ही परिस्थिती दाखवा. आणि मीडियावाल्यांना कृपया हात जोडून विनंती आहे, बघा हे शेतकऱ्यांची दाखवा तुम्ही. हे लोक जे मंत्री लोक आता सभा घ्यायच्या तयारी चालू आहेत यांच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर. अरे ही शेतकऱ्याची परिस्थिती बघा, लाजा थोडंसं जरशी का परिस्थिती शेतकऱ्याची. तुम्ही शेतकरी शेतकरी नुसतं नावापुरता शेतकरी म्हणतात, जेव्हा गरज पडेल तेव्हा शेतकऱ्याला जवळ करतात. पण ही परिस्थिती आज शेतकऱ्याची झाली आहे. शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे. तर सरकारला मायबापला हात जोडून विनंती आहे, हे आज जे ह्या 2 एकर सोयाबीनला माझा पूर्ण 60,000 रुपये खर्च झालेला आहे. लेकरा बाळांना मला 2 मुली आहेत, त्या 2 मुलीच्या तोंडातला घास काढून ह्या मालाला लावलेला आहे, मी खर्च केलेला आहे. तर आज ही जर सोयाबीन जर तूरच नाही घरात गेली तर मुलींचं शिक्षण कसं करायचं? आज वर्षभर दवाखाना आहे, घर आहे, घर प्रपंच कसा चालवायचा? तर आम्हाला शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे. हात जोडून विनंती आहे सरकार माबापला, त्यांनी शेतकऱ्याकडे लक्ष द्यावा, पीक विमा, अनुदान ह्या गोष्टी करून घ्यावा. जशा शेतकऱ्याला आता तुम्ही जी ई पीक पाहणी करायला लावली आम्हाला, ह्या ई पीक पाहणीचं सर्वर शेवटपर्यंत डाऊन राहिलेलं आहे. माझी ह्या शेताची ई पीक पाहणी झालेली नाही आहे, तर आज या अनुदान पीक विमा कसा मिळेल मला? तर सरकारने ह्या गोष्टीकडे न बघता सरसकट अनुदान द्यायला पाहिजे, अशी सरकारला कळकळीची हात जोडून विनंती आहे. दत्ता मामा भरणे कृषी मंत्री, हेच आता ई पीक पाणी झालेलं नाही माझी, कसं करायचं? तुम्ही म्हणलेले आहेत ई पीक पाणी ज्या शेतकऱ्याचे होणार नाही त्या शेतकऱ्यांना अनुदान मदत मिळणार नाही आहे. आता तुमचं सर्व्हर डाऊन राहिलं, त्याला काय करायचं? तुमचे तलाठी जे तुमचे कर्मचारी असतील त्यांना शेतामध्ये येऊन हे पाहणी करायचे सांगा, जे शेतकऱ्यांच्या पीक विमा ई पीक पाणी करायचं राहिले असेल त्यांना.
बीडच्या गेवराई तालुक्यातील बेलगाव येथील हे विदारक चित्र. शेतामधील सोयाबीन आणि तूर हे पाण्याखाली गेले. याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसलाय. यामुळे शेतकऱ्याने संताप व्यक्त केला. आमच्या लेकराबाळांचा शिक्षणाचा खर्च कसा भागवायचा, उदरनिर्वाह कसा करायचा असा मोठा प्रश्न आमच्या समोर उभा आहे, म्हणून तात्काळ मदत करा अशी मागणीच हा शेतकरी करतोय. आता हा आक्रोश सरकारपर्यंत कधी पोहोचणार, शेतकऱ्याला मदत, तीही सरसकट मदत कधी होणार, त्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच शेतकऱ्यांची ही अवस्था, याविषयी तुमचं मतही कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.